का रे गोलब्या, लय चित्ता कधी बसलाय, काय झालं?
अहो बापू, बायको आजारी आहे, तिला पैसे भरायचं तर दवाखान्यातनं बायकोला आणायचे आहे घरी, पण पैसे नाहीत ना माझ्याकडं.
आईला डॉक्टर काय म्हणतो या?
डॉक्टर म्हणतंय पैसे भर आणि तुझ्या बायकोला घरी ने.
असं वय? अरे मग मला नाही का सांगायचं? थांब जरा. हा हॅलो, हा अण्णा, अहो ते आपला गोलब्या नाही का? हा, अहो त्याची बायको आजारी आणि डॉक्टर म्हणतोय पैसे भरा आणि बायकोला सोडून न्या. बर बर बर, चालतंय की चालतंय. हो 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 चालतंय, हो ठेवतो अण्णा. गुलब्या, अरे फोन वाजतोय तुझा.
हॅलो, डॉक्टर साहेब का? बर बर, लगेच येतो.
गुलब्या, कोणाचा फोन आहे?
हा. अहो डॉक्टरचा होता बापू, ते म्हणतोय बायकोला येऊन घेऊन जा घरी. बापू, पैसे कोणी भरला असतील व?
अरे कोणी म्हणून काय विचारतो, गोरगरिबांचा कैवारी आणि सर्वसामान्यांचा देव माणूस सुरेश अण्णा धस यांनी, म्हणूनच आपलं मत सुरेश अण्णा धस यांना.
सुरेश अण्णा धस यांना.